हॅलो नमस्कार, मी प्रतिभा, नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. 40 नंतरसुद्धा स्वतःला फिट ठेवू शकतो का? तर नक्कीच ठेवू शकतो. काय होतं, वाढत्या वयेबरोबर शरीरामध्ये अनेक बदल दिसू लागतात आणि यामुळे आपल्याला अशक्तपणा जाणवतो. म्हणूनच तर स्त्रिया आहेत त्या फिटनेसपासून दूर पडत राहतात. रोज फक्त 5 व्यायाम जरी केला ना तरी देखील तुमचं वजन कमी होऊ शकतं, तुम्ही फिट राहू शकता आणि चेहऱ्यावरती चमक आणू शकता. तर सुरुवात करूया पहिल्या व्यायामाला. त्यासाठी खाली बसून घ्यायचं, दोन्ही पाय समोर असं लांब सोडायचं, दोन्ही हात समोर घ्या, तेच हात असं वर करून घ्या आणि पूर्ण शरीराभोवतानी असं गोल फिरवून घ्या. full body workout आहे, समोरून देखील व्यायाम होत आहे आणि मागून देखील. यामुळे आपल्या पूर्ण शरीरातली चरबी आहे ती वितळते आणि वजन कमी व्हायला मदत होते. जसं आपलं वय होतं ना तशी आजारांची भीती देखील लागते. रोज थोडी हालचाल ठेवायची, रोज थोडा व्यायाम करायचं, हेल्दी पदार्थ खायचं, म्हणजे आपलं वजनही कमी होतं, फिट राहू शकतो आणि चेहऱ्यावरती ग्लो येतो. तर हा व्यायाम आपल्याला उजवीकडून आणि डावीकडून असं 2 मिनिटाचा करायचा आहे. फायदा भरपूर होतो. फक्त रोजच्या रोज असा व्यायाम करायला पाहिजे, अजिबात गॅप घ्यायचं नाही. त्यासोबत आपल्याला हेल्दी डाएट घ्यायचं आहे, जसं की साखरेचे पदार्थ टाळायचे आहेत, भरपूर पाणी प्या. 7 ते 8 तासांची झोप होणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रोटीनयुक्त पदार्थ खाण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं वजन नियंत्रित राहतं. आता करते दुसरा व्यायाम. त्यासाठी दोन्ही पायांचं गॅप आपल्याला इतकं घ्यायचं आहे, बघू शकता. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्या, दोन्ही हातांची अशी गाठ मारा आणि असं आपल्याला गोल फिरून घ्यायचं आहे. याला चक्की चालन आसन म्हणतात. तर हा व्यायाम आपल्याला उजवीकडून 1 मिनटं आणि डावीकडून 1 मिनटं असं करायचं आहे. हा व्यायाम देखील full body workout आहे. रोज जर व्यायाम केला तर वाढत्या वजनापासून होणारा जो त्रास आहे तो देखील दूर होतो आणि आपण कायमस्वरूपी फिट राहू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमची पोटावरील लटकलेली चरबी कमी होऊन झटकन वजन देखील कमी होतं. लठ्ठपणा हा जगभरामध्ये वेगानं वाढणारा आजार दिसू लागतो. यामुळे होणारे आजार म्हणजे थायरॉईड, डायबिटीज, ब्लड शुगर यासारखे आजार वाढत राहतात. ते आजार होऊ नये, हॉस्पिटलचे चक्कर काटू नये असं जर वाटत असेल ना तर व्यायामाला महत्त्व द्या आणि रोजच्या रोज असा व्यायाम करा. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला उभं राहायचं आहे. दोन्ही पायांचा गॅप आपल्याला इतकं ठेवायचं आहे. दोन्ही हात वर असू दे. त्यानंतर उजवा हात आहे तो डाव्या मांडीपर्यंत न्यायचा आणि डावा हात आहे तो उजव्या मांडीपर्यंत न्यायचं. full body workout आहे. यामुळे काय होतं, पूर्ण शरीरातली चरबी वितळते आणि वजन देखील आरामशी कमी होतं. पूर्ण शरीराला शेप भेटतो आणि परफेक्ट अशी फिगर मिळते. 40 नंतर स्वतःला मेंटेन ठेवणं खूप गरजेचं आहे. रोज असा व्यायाम करायचं, हेल्दी डाएट घ्यायचं. डाएट म्हणजे घरचं जेवण. जेवताना मात्र ठरल्याप्रमाणे तितकंच मोजून खा. जास्त खाल्ल्यानं वजन वाढतं, ह्या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे. रोजच्या रोज व्यायाम करा. 3 ते 4 लिटर पाणी पिणं गरजेचं आहे. दिवसभरामध्ये 7 ते 8 तासांची झोप झाली पाहिजे. जास्त ताण घ्यायचं नाही, साखरेच्या पदार्थापासून लांब राहायचं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जास्तीत जास्त आपल्याला प्रोटीनयुक्त पदार्थ खाण्याचा प्रयत्न करायचं. यामुळे आपलं वजन आहे ते नियंत्रित राहतं.
40 नंतरसुद्धा स्वतःला तंदुरुस्त ठेवण्यासाठी रोजच्या रोज व्यायाम करायचा आणि हेल्दी डाएट घ्यायचं. आता करते पुढचा व्यायाम. त्यासाठी आपल्याला नॉर्मल थांबायचं आहे, दोन्ही पाय स्ट्रेट असू दे. त्यानंतर दोन्ही हात समोर घ्या, दोन्ही हातांची अशी गाठ मारा, तेच हात वर करून घ्यायचं, एकदा उजव्या पायाच्या मध्ये, एकदा डाव्या पायाच्या मध्ये. full body workout आहे. यामुळे काय होतं, पोटावरती खूप सारा प्रेशर पडतो, कमरेला ताण येत आहे आणि पायांची देखील छान एक्सरसाइज व्हायला, त्यामुळे पायांचं थाय फॅट आहे ते देखील कमी होतं, कमरेचं दुखणं गायब होतं आणि पोटावरची जी लटकणारी चरबी असते ती देखील गायब होते. त्यासोबत आपलं वजन देखील आरामशीर कमी होतं. तर हा व्यायाम देखील आपल्याला 1 मिनिटाचा करायचा आहे. अजिबात थकान वगैरे जाणवत नाही. फक्त रोज असा व्यायाम करा आणि फिट राहा. नियमित व्यायाम करा. यामुळे काय होतं, हृदयरोग, सांधेदुखी आणि रक्तदाब या आजारापासून देखील आपण बचाव होऊ शकतो. सिंपल व्यायाम करायचे आहेत, फिट राहायचं आहे आणि आपल्यापासून आजार लांब ठेवायचे आहेत. आता करते पाचवा व्यायाम. त्यासाठी स्ट्रेट उभं राहा, दोन्ही हात असं मागं जाऊ दे. त्यानंतर आपल्याला असं समोर बसायचं आहे आणि स्ट्रेट व्हायचं आहे. जसं आपण बसत आहे तर दोन्ही हात समोर येऊ दे आणि जसं आपण उभं राहत आहे तर दोन्ही हात मागं येऊ दे. या व्यायामामुळे पूर्ण शरीरातले स्नायू आहे ते मजबूत होतात, मन आणि शरीर निरोगी राहण्यास मदत होते आणि मानसिक आरोग्य देखील चांगलं राहतं. तसेच जास्त तणावामुळे वजन वाढण्याची शक्यता आहे, त्यामुळे टेन्शन घेणं कमी करा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्यायाम असे करायचं जे आपण एन्जॉय करू शकतो, कारण कोणतंही मनापासून काम केलं त्याचा रिझल्ट देखील तुमच्या म्हणण्यासारखा नक्कीच भेटू शकतो. स्वतःला फिट ठेवण्यासाठी 5 व्यायाम करायचं आणि घामाचे 2 जरी थेंब काढला तरी आपल्या शरीरासाठी खूप आहेत, कारण थोडं असू दे पण ते चांगलं असू दे आणि ते शरीराला लागलं पाहिजे. अशा प्रकारे जर रोजच्या रोज व्यायाम केला तर तुम्ही नक्कीच फिट राहू शकता. तर चला व्हिडिओ तसंच थांबवते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि हो सबस्क्राईब करा. बाय.